आदिवासी एकजुटीचा, राघोजी भांगऱ्यांचा, बिरसा मुंडांचा, राया ठाकरेंचा.
जय आदिवासी. याच ठिकाणी आम्ही सगळं पारंपरिक नृत्य पथक शिंगणवाडी, लव्हाळवाडी, घाटघर आणि पांजरे याच ठिकाणी आम्ही दाद मागण्यासाठी आलेलो आहोत की आमचे कार्यक्रम ऑनलाईन नोंदी होऊन त्याच्यातून निवड होऊन आमचे कार्यक्रम नाशिकला जिथं बोलावलं तिथे सिलेक्ट झाले. कोणाचे 2 नंबर आला, कोणाचं 3 नंबर आला, कोणाचे 4 नंबर आला. ते म्हणा आता तुम्हाला नाशिक आपल्या नागपूरला तुमचे कार्यक्रम सिलेक्ट झाले, परंतु हा सिलेक्ट झालेले कार्यक्रम आमचे रद्द करून आणि बिगार सिलेक्ट झालेले कार्यक्रम, बोगस कार्यक्रम, एकाच घरच्या 2 व्यक्तीच्या नावावर 3-3 कार्यक्रम एका गावातले हे कसे काय गेले याची आम्हाला माहिती पाहिजे. तसेच आमचे ग्रुप तिसरा येऊन दुसरा येऊन नाशिकमध्ये तर ते का डावलले याची आम्हाला प्रकल्पाकडून माहिती पाहिजे. आणि इथून पुढे आमचे कार्यक्रमावाल्यांना प्रत्येक ग्रुपला तुमच्या प्रकल्पामार्फत माहिती जर द्यायची असेल तर आमच्या प्रत्येक ग्रुपला आमच्या गावात येऊन आम्हाला पत्र दिलं पाहिजे की तुमचा कार्यक्रम अमुक अमुक तारखेला अमुक अमुक ठिकाणी होणार आहे, मग आम्ही तो ग्रुप घेऊन तिथे जाऊ. परंतु एखाद्याच्याच नावावर सगळे ग्रुप आणि त्यालाच कॉन्टॅक्ट करता तुम्ही, असं आम्हाला निदर्शनात आलंय. म्हणून आम्ही हा न्याय मागण्यासाठी इथं आलोय. इथून पुढे हा कारभार, हा भोंगळ कारभार आम्ही चालून देणार नाही. आतापर्यंत तुम्ही प्रत्येक शाळेवरती पारंपरिक नृत्याचे कार्यक्रम दरवर्षी ठेवता, त्या ठिकाणी आम्हाला प्रत्येक ग्रुपला प्रत्येक संघाला वाव मिळत नाही. तिथं मात्र ठराविकच कार्यक्रम जे काही प्रकल्पाच्या टक्केवारीमध्ये बसतात तेच फक्त कार्यक्रम होतात. आणि अख्ख्या गावातले, अख्खा आमच्या वरच्या पट्ट्यामध्ये प्रत्येक गावात 2-2 3-3 ग्रुप आहेत, त्यांना वाव का मिळत नाही याचाही आम्हाला खुलासा पाहिजे. आणि त्यांच्याकडून जर एकाच गावात एवढे कार्यक्रम नागपूरला जात असेल तर आम्ही एवढे गावचे ग्रुप आम्ही ह्या उठाव केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी याच ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज याच ठिकाणी आम्ही आदिवासी प्रकल्पावर जे धरणे आंदोलन उभारलं आहे त्या प्रथम मी PSI साहेबांचा आभार मानते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही शांततेच्या प्रमाणे आंदोलन करतोय, कारण आमची पण थोडी चुकी झाली की आम्ही जी साहेबांना प्रत द्यायची होती ती दिली नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. सर्वप्रथम आमच्या ह्या कलापथकालाच नाही तर प्रत्येक गावातील मायमाऊली ज्या वेळेस आमदार साहेबांचा कार्यक्रम असतो किंवा कोणताही कार्यक्रम असतो त्यावेळेस रोडवर नाचवायचं, सगळ्यांना आमंत्रण द्यायचं रोडवर नाचायला. आणि जेव्हा नागपूरला शासनाचा कार्यक्रम असला की आपले प्रकल्पाचे अधिकारी जे समाजसेवक आहेत सकारामदाजी गांगड, ते आमचे समाजसेवक आहेत, त्यांचं काम आहे आमच्यापर्यंत पोहोच करण्याचं की काय TRT असेल किंवा बिरसा ब्रिगेड असेल. आम्हाला बिरसा ब्रिगेडची लिंक भेटली, त्या थ्रू आम्ही कार्यक्रम पुढे नोंदणी केली. परंतु प्रकल्पाच्या ज्या CO madam आहेत त्यांचंसुद्धा काम आहे की आदिवासींच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोच होणे. का त्यांना नुसतं सांगितलं समाजसेवकाला फोन करून की सांगा, त्यांनी ती लिंक आमच्यापासून लपवून ठेवली. म्हणजे याला महत्त्वाची कारणीभूत आपला प्रकल्प आहे. प्रकल्पानंतर आपल्या प्रकल्पावर कोण अध्यक्ष आहे मला काय माहीत नाही, एवढा काय मी राजकारणातलाही नाही. अध्यक्षाचं सुद्धा काम आहे शेवटपर्यंत काही आम्हाला माहीत करायचं की इथं आदिवासींचा कार्यक्रम होणार आहेत राष्ट्रपती महोदयांच्या समोर. तिथपर्यंत आम्ही प्रकल्पाला विचारपूस केली, त्यावेळेस प्रकल्पाचे साहेब बोलले की तुम्हाला सकाराम भाऊकडे तुमची लिंक पाठवली होती, ते तुमचे समाजसेवक आहेत, ते तुमच्यापर्यंत सर्व काही माहीत करतील. पण त्यांनी आम्हाला तसं काही माहीतच केलं नाही. तर असं समाजसेवक काय कामाचा? बरोबर आहे का नाही मंडळी? जर समाजसेवक आपल्या काही कामी पडत नाही, आम्ही त्यांच्याकडे काय मागतोय? आदिवासी नृत्यातून जे आम्ही नृत्य करू त्याच्यातून जो आम्हाला दोन पैसे भेटणार आहे त्याच्यातच आम्ही भागवतोय. का शासनातून काही मोठा निधी आलाय? आजपर्यंत आम्हाला कधी नागपूर पाहायला पण भेटलं नाही. सकाराम दादीचा कार्यक्रम लगातार 3 वर्षे गेलाय, तोपर्यंत काय प्रकल्पाचे अधिकारी झोपलेत का? का दरवर्षी तोच कार्यक्रम जातोय? चौकशी साहेब तुमचं पण करणे, कॉम्प्युटरला नोंद असेल तुमची, का याच्यातून तुम्हाला टक्केवारी भेटते हे पण आम्हाला सांगा. त्याच्या दुप्पट देऊ आम्ही, वर्गवणी काढून देऊ. आम्ही आमदाराला सुद्धा वर्गवणी काढूनच निवडून दिलंय. त्यासाठी इथून पुढे अशा होणाऱ्या चुका, आता आम्हाला काय उत्तर भेटतंय ते आम्ही ऐकून घेऊ. समाधानकारक उत्तर नाही भेटलं तर आम्ही PSI साहेबांनाही निवेदन देऊन आम्ही प्रोसिजर पुढचे कारवाई करणार आहे, आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहे. परंतु प्रकल्पाचे सर्व अधिकारी आहेत, आता वरच्या भागात मला वाटतं एक सुद्धा ताडपत्रीचं का कोणतंच प्रकरण मंजूर होत नाही, फाईलच्या फाईल इथं येऊन पडल्या असतील. आता मी तर भूमिहीनच आहे, माझा नाही काही, कारण भूमिहीनाला काही अर्थच नाही वाटतं मला, वाटतं काही असेल काही कायदा ते मला पण माहीत नाही. पण पुढच्या वेळेस अशी चुकी करू नका आणि आदिवासींना नुसतं रोडवर नाचायला लावू नका. शासन दरबारी जिथं कार्यक्रम होत असेल तिथं संधी द्या, एवढी मी मागणी करतो आणि थांबतो.
जय आदिवासी. आज जे आपण धरणं आंदोलन करतोय त्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज दिनांक 15 ते 17/17/2024 रोजी जे कार्यक्रमाची सुरुवात झाली ती सांगता अशी की ज्यावेळेस आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय बिरसा मधून काही त्यांनी कार्यक्रम नाशिकला ठेवले, त्या नाशिकमधून काही कार्यक्रमांची निवड झाली आणि ती निवड झाल्यानंतर त्यांनी ते नागपूरला परत बोलावले. पण त्या ठिकाणी जाताना काही कलाकारांचं दुर्दैव म्हणायला पाहिजे का त्या लोकांना त्यांनी नाशिकला सुद्धा नेलं नाही. ज्या दिवशी बिरसा मुंडाचे जे काही कार्यक्रम होते त्याच्यासाठी नाशिकला सुद्धा निवड झालेले कार्यक्रमसुद्धा नेले नाहीत, त्याची ही खरी बाब आहे. दुसरा मुद्दा, तिथून जे निवड झालेले काही कलाकार होते ते ठीक आहे, नागपूरला नेले इथपर्यंत मान्य आहे. पण त्याच्या पलीकडे एक गोष्ट अशी लक्षात येते की आपला आदिवासी प्रकल्प कार्यालय सालोबाजप्रमाणे दरवर्षी बिरसा मुंडाची जी जयंती राहते त्या ठिकाणी प्रत्येक आदिवासी भागातला कार्यक्रम आपला हा राजूरचा प्रकल्प आहे, हा माझ्या माहितीनुसार का तो दरवर्षी नागपूरला एक एक दोन दोन प्रत्येक गावातला कार्यक्रम नेत असतो. पण आज रोजी अशी घटना आढळून येते का ते एकदम कोणीतरी सांगावं, त्याच्या म्हणण्यावर जगावं आणि तेच करावं. त्याच्याकरता आज खऱ्या अर्थानं आम्ही इथं आंदोलन करू राहिलो आहे. ते तेवढंच नुसतं झालं नाही किंवा किमान ह्या कलाकारांसाठीच नाही, त्याच्यात अनेक गोष्टी आल्या, त्याच्यात क्रीडा आल्या, त्याच्यात बचत गट आले, त्याच्यात बऱ्याच काही गोष्टी आल्यात आहेत, त्याच्यात लिहिलेल्या पण आहेत, प्रत्येकाला माहीत पण आहेत. वनस्पती आल्या, काही लोक वनस्पती गोळा करून त्याच्यासुद्धा कला किंवा कुसरीच्या गोष्टी करतात, याच्यासाठी सुद्धा ती स्पर्धा राहते. आतापर्यंत ह्या गोष्टी आम्हाला आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाकडून कुठल्याही काही माहीत होत नाही. इथून मागे तरी मी म्हणतो बरं होतं, किमान प्रकल्प कार्यालयाचा अधिकारी जो आमच्या खेड्यापाड्यात येऊन बैठक घेऊन आणि सूचना देत होता. आज घडीला असं झालंय का इथं कोणी येत नाही, कोणी कोणाला सांगत नाही, कोणी कोणाला दिशा पण दाखवित नाही. फक्त कोणीतरी एकाचं नाव घेतो आणि म्हणतो हे असं झालं ते जातं, त्या गोष्टीवर जातात. तर त्या करताना आम्ही आज रोजी खऱ्या अर्थानं मला हेच म्हणायचे का बचत गटासुद्धा आमच्या महिला खूप पुढं गेल्यात. त्याचं काय कधी तुम्ही लावलंय कुठल्या एखाद्या प्रदर्शनमध्ये त्यांचं असं स्टॉल लावलाय का, किंवा तुमच्या प्रकल्पानं आतापर्यंत दिलंय का त्यांना का असं म्हणावं असं? आज मी माझ्या गावात उडदावण्या गावात छाती ठोक सांगतो का मला स्वतःला 52 वर्ष झालेत, 52 पैकी कमीत कमी 40 वर्ष तर जाऊ द्या, पण 20 वर्ष तरी मला आठवण आहे या प्रकल्पाची. येऊन दाखवा माझ्या गावात किती काय दिलंय, किती वेळा इथं प्रकरणं आणून टाकले असतील, किती काय मागितले असतील. नुसतं एक कांबडवणं, नुसतं एक कांबडवणं.
काय ते कामडवण्याला घेऊन बसले, पण किमान आहे ते तरी द्या. प्रकल्प आमचा, सगळं आमचं, आम्हालाच पाहिजे, ते तरी द्या ना, व्यवस्थित द्या. हा न्याय मागताना किती तळतळ होते, किती हे होतंय, काय काय करावं लागतं. आणि नसल द्यायचं ते मोडून टाका, त्याच्यात काय नाही तरी आम्ही जगतोयच. तर हे सांगताना मला एवढं एक वाईट वाटतं का याच्यातून बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे याच्यातली वेल पण आहेत, त्या पद्धतीनं त्या तुम्ही दिल्या पाहिजे, वेळोवेळी सांगितल्या पाहिजे. आज आश्रमशाळेतले पोरं होते, लक्ष्मण दादांनी मगा सांगितले, तिथं त्या शिक्षकांनी किती त्या पोरांना स्पर्धेला जागवलं असेल, किती त्यांची मेहनत घेतली असेल, त्यांचा नंबर आला असेल, तो नाही नेला नागपूरला. किती अवघड बाब आहे, नाही नेला नागपूरला.
30 मध्ये आलता नाशिकला,
काय या गोष्टी होतात, तर अशा अनेक गोष्टी होतात.
नागपूरचा दुसरा आलता, मग बोगस कार्यक्रम कसे गेले?
तर अशा काही गोष्टी ठीक आहे, आमच्याकडून चुकत असतील नसेल चुकत, हे पण मी सांगतो, चुकतात, आम्ही सुद्धा माणसं आहेत, चुकणारच आहेत. पण सर, मी आज प्रकल्प कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो, न्याय द्यायचा असेल तर खऱ्या आदिवासींना द्या. एक एक दिवस तुम्ही न सोडता मला म्हणायचे का वर्षातून एकच दिवस द्या, प्रत्येक गावात या, प्रत्येक नागरिकांची समस्या तुम्ही ऐकून घ्या. किमान इथं आलेल्या नागरिकाला जरी व्यवस्थित सांगा, इथं आल्यावर माझ्यावर किती अन्याय झाला आम्हाला माहीत आहे, मी काय कोणाचं नाव सांगत नाही, काही सांगूनही फायदा नाही. तर ह्या गोष्टी इतक्या अवघड आहेत आणि पुढं जर जायचं म्हटलं, याला जर नाही न्याय मिळाला तर मी माझ्या माहितीत सांगतो, मी काहीतरी मागचं बिराड उचकायला लावणार, मी माहिती मागणार, हे माझं सत्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज याच ठिकाणी आमचा गाव सिंगणवाडी, लव्हाळवाडी, पांजरे, उडदवनाव, घाटघर ह्या गावातून आम्ही आलेलो आहो. माझं नाव रावजी सोमामध्ये. आज आम्ही या कार्यक्रमाच्या वतीनं थोडंसं बोलत आहे. आज नागपूरला कार्यक्रम होते, पण अशी गमत झाली का ज्याचा वशिला त्याचा कुत्रा काशीला, अशी गमत झाली ना आमच्यावर अन्याय झाला. या अन्यायासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलो आहो. जर अन्याय दूर होत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही. अहो, आवडे भारी भारी कार्यक्रम असून सगळे कार्यक्रमांना मागं टाकून जे माणसानं काहीच केलं नाही, त्याला कुठं नोंदणी केली नाही, काहीच केलं नाही, असा जर माणूस ते कार्यक्रम घेऊन जात असला तर आम्ही नोंदणी करून तरी आमचा उपयोग काय झालेला आहे, हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. जे आदिवासी सेवक केलेला आहे त्याचाच सगळं चालतं, आमचं काहीच चालत नाही. तर माझा एक म्हणणं आहे, तो आदिवासी सेवक पदच नष्ट करायला पाहिजे, त्याचा उपयोग नाही त्या आदिवासी सेवकाचा.
म्हणून या ठिकाणी जर आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही. आमच्या कार्यक्रमाला, आमच्या मागण्याला हा न्याय मिळालाच पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो.
सुरेश खडके, मुक्काम घाटघर, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. तर आपल्या ह्या महाराष्ट्रामध्येच नव्हे, पूर्ण भारत देशामध्ये आपले सर्व आदिवासी आहेत बांधव. तर सर्वांची हे कळकळीचे वळणं सगळ्यांच्या मनात असतात. म्हणून आदिवासी बांधवांचं जे पारंपरिक आदिवासी नृत्य असतात, तसेच सर्व महाराष्ट्रामधील आदिवासी जुने पाने माता भगिनी हे एक सोन्याचं छोटाचं मणी असतो, तो काहीतरी गथुड्यामध्ये खूप बांधून मजबुतीने योग्य दिवस येत असेल किंवा होळीचं सण, आपले दिवाळी सण, त्या सणाला फक्ती ते सोन्याचं मण्याचं गाठलं ते आई बहिणी गळ्यात टाकतात. त्याच पद्धतीने आम्ही सर्व महाराष्ट्रातील कानेकोपऱ्यामधील आदिवासी लोककला नृत्य हे एखादा दिवस कधीतरी वेळ आलीस तरच आम्ही ते आमच्या कलेचा उद्देश त्या दिवशी करीत असतो. म्हणून तरी पण आमच्या ह्या कलाकारांना काही भेटत नाही, असे म्हणजे मानधनसुद्धा वेळेवर मिळत नाही. ज्यांना मिळायचं असतं त्यांना दरवर्षाला भरपूर मिळतं, पण नाही त्यांचं कुठलंही गणित नाही. तर मी एवढंच दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आदिवासी एकात्मिक प्रकल्प कार्यालयावरती जो आम्ही मोर्चा आणलाय, खरं तर याच्या पाठीमागचं सांगायचं कारण एकच का जो कलापथक नागपूरला नेले ते कलापथक नेत असताना मला वाटतं मागच्या वर्षीसुद्धा तेच कलापथक नागपूरला परत गेले. वारंवार एकाच गावातले कलापथक आदिवासी विभाग नेत असेल तर ही खरी वशिलेबाजी म्हणता येणार नाही का? ही कोणाच्या सांगण्यावरून गेली? कोणा एका व्यक्तीच्या सांगण्यावरून बार बार एकाच गावातले पथकं जात असेल तर आदिवासी संस्कृती कुठं? अनेक गावांमध्ये आमची संस्कृती आहे, मग ती उडदावणे असेल, शिंगणवाडी असेल, घाटघर असेल, आंबीत असेल, पाचनई असेल, लवाळी असेल, अनेक परिसरामध्ये ही आदिवासी संस्कृती विखरलेली आहे. परंतु TRTने मला वाटतं ज्या पथकांची 4000 पथकांची नोंदणी केली त्यातून 2च पथकं नेली.
मग उडदावण्याचं पथक होतं मान्य, शिंगणवाडीचं पथक होतं, घाटघरचं पथक होतं, मग ही बी पथकांची एक कला आहे. मग ज्या पथकांची नोंदणी नाही, ज्या पथकांचा कुठं पाया नाही, त्या पथकांची कुठं कागदपत्री नोंद नाही, कुठं व्हिडिओ नाही आहे, ही पथकांची कला आम्हाला राष्ट्रपतींच्या पुढे सादर करायची होती. आदिवासींची कला आहे, ही कला तुम्हाला या आदिवासी विभागाला लोप पावायची आहे का? घाटघरच्या लोकांनी ही कला सोडून द्यायची आहे का? ही संस्कृती सोडून द्यायची आहे का? हे या विभागाने सांगावं. या विभागाने कोणती कामं केली? सांस्कृतिक कला वाचवण्याचं काम आपण करतोय. मला वाटतं पांजऱ्याचा या परिसरातला सुंदर असा बोर्ड आहे, एक नावाजलेला बोर्ड आहे, या बोर्डाची सुद्धा कला होती. परंतु या अधिकाऱ्यांनी, इथल्या भ्रष्ट माणसांनी, इथल्या बगलबच्चांनी, ज्या बगलबच्चांनी ज्या गावाची नोंद नाही, ज्या गावांची पथकांची कुठं हे नाही, तेच गावं बार बार नेतात का? मग कुठं आहेत त्या मॅडम? त्या मॅडमनी सांगितलं पाहिजे का आम्ही कोणत्या पद्धतीने आम्ही या पथकांची नोंदणी केली, द्यावं उत्तर त्या मॅडमनी. आणि आम्ही आजही लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन करायच्या भूमिकेत आहे. पण कोणाला वाटत असेल तर हिंसक पद्धतीने आंदोलन करायचं असेल तर पूर्ण आदिवासी पेटल्याशिवाय राहणार नाही. मग आदिवासी पेटत नाही आणि पेटला तर विजत नाही, ही खरी भूमिका आहे. मग तुम्हाला सांगताना आम्ही सांगतोय का आदिवाशांच्या कलाकुलांना आम्ही पुढं आणण्याचं काम एक कुठंतरी कलाकारांना उभा करायचं काम करतोय. आता कलाकारांनी पायात घुंगरं बांधलेत, कलाकार सादर करतात. आता कलाकारांनी पायात घुंगरं सोडून हा झेंडा उलटा करायची बारी आली आम्हाला आता. मग हा झेंडा जर प्रशासनाला उलटा करायचा असेल तर प्रशासनाने सांगावा, करा तुम्ही तयारी, या मग आम्ही खेटायला तयार आहे, खेटायला आमचा आदिवासी समाज. मग इथून पुढे एकच सांगतो, कलाकारांच्या जर धक्का लावत असेल, आदिवाशांची कला आहे आणि आदिवासी जो ठरला जातो त्याच्या राहणीमानावरती, त्याच्या कलेवरती आणि संस्कृतीवरती, आणि तर ही संस्कृती दापायचा प्रयत्न करत असेल प्रशासन, तर प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आणि येणाऱ्या काळामध्ये याचे पडसाद दिसतील अमित भाऊ. आणि निश्चितप्रमाणे आपण जे जे कलाकारांच्या पाठीमागे आपण निश्चितप्रमाणे उभे आहेत, इथून पुढे आपण कलाकाराच्या पाठीमागे उभे राहावा अशी ही भूमिका आपली आपण द्यावा, अशी साथ द्यावा, अशी मी या ठिकाणी संपूर्ण कलाकारांच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.